चितळे बंधू.
अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण ब्लॅक बॉक्स मिळाला. Flight data recorder, cockpit voice recorder, डीव्हीसीआरद्वारे अपघाताची महत्त्वपूर्ण माहिती समजणार. अहमदाबाद विमान अपघाताच्या तपासात एटीएसची एंट्री. घटनास्थळावरून विमानाचा डीव्हीआर सापडला. विमानातील सीसीटीव्हीची दृश्य डीव्हीआरमधून मिळणार का याचा तपास सुरू. कुटुंबियांसोबत डीएनए जुळवून विमान दुर्घटनेतल्या मृतांची ओळख पटवण्याचं काम. अहमदाबादच्या सिव्हिल रुग्णालयातील कसोटी भवनात चाचणी. पाच मृतदेह कुटुंबियांना सोपवले. विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील सोळा जणांवर काळाचा घाला. मुख्य वैमानिक, क्रू मेंबरसह मुंबई, नागपूर आणि सोलापुरातील प्रवाशांचा अपघातात मृत्यू. अहमदाबाद विमान दुर्घटनेतल्या मृतांच्या करुण कहाण्या ऐकून देश सुन्न. कुणाच्या बहिणीवर, कुणाच्या भावावर तर कुणाच्या अख्ख्या कुटुंबावर काळाचा घाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून विमान दुर्घटनास्थळाची पाहणी, सोबतच सिव्हिल रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस, विमानतळावरही आढावा बैठक. अपघात टाळता येत नसतील तर सत्तेत का आहात? खासदार Sanjay Raut आंचा सवाल. पंतप्रधान, हवाई वाहतूक मंत्र्यांनी अपघाताची जबाबदारी घ्यावी, राऊतांचा हल्लाबोल. मुंबई भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कांदिवलीतील जानुपाडा परिसरात आशिष शेलारांच्या दौऱ्यावेळी राडा. शेलारांसमोरच भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. आमदार बच्चू कडूंची अन्नत्याग आंदोलनाच्या सहाव्या दिवशी प्रकृती खालावली. सरकार मागण्यांची दखल घेत नसल्यानं कार्यकर्ते आक्रमक. संध्याकाळी बावनकुळे भेटून करणार चर्चा. शनिशिंगणापूर देवस्थाननं एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांसह एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. अनियमितता आणि बेशिस्तीचा ठपका ठेवत घरचा रस्ता दाखवला. थायलंडमधील फुकेत ते नवी दिल्ली विमानाचं इमर्जन्सी लँडिंग. विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी. उड्डाणानंतर अंदमान समुद्राला वळसा घालून विमान पुन्हा फुकेतमध्ये लँड.
इस्रायलच्या हल्ल्यानंतर इराणनं हवाई हद्द बंद केल्याचा भारतीय विमानांना फटका. वीसहून अधिक विमानं अन्यत्र वळवली आणि माघारी बोलावली. इस्रायलचा इराणच्या आण्विक ठिकाणांवर हल्ला, लष्करी तळही लक्ष्य. इस्रायलच्या इराणवरील हल्ल्यानंतर कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ.